दिलं नाही.
तर मित्रांनो, हे बघा, इथे आता नायणे आणि वर्सेस नायणे ब यांचा सामना रंगलेला आहे.
चालू झालेला आहे, चांगला नाही अजून. आज 14.
गोलंदाज निलेश भुवड आणि
स्वप्नील भुवड.
फलंदाज स्वप्नील भुवड. तर पहिलाच असा आपला
रोमांचक असा चाललेला सामना, रोमांचक असा चाललेला सामना. पहिला बॉल आपण बघतोय, राईट आर्म बॉल आणि टाकलेला आहे स्वप्नीलला.
सामना चालू आहे आणि हाच मारला आहे जो
पहिलाच बॉल, 2 run.
2 run. इथे पहिल्या चेंडूवर 2 रन काढलेले आहेत धावून.
त्यांना आउट करायचे आहे.
आता दुसरा चेंडू येत आहे. हा आला आहे चेंडू, no ball आहे.
No ball, no ball,
पंचांचा इशारा नो बॉल आहे.
no होता बॉल.
आणि इकडे बघा, 2 रन, परत 2 रन काढण्यात आले आहेत. आणि इथे आपले कप्तान आहेत विनोद भुवड.
अरे त्यांची टीम काय बोलायचं नाही पण
तिसरा चेंडू आहे आणि तिथे सुभाष भुवड आहे.
ए वय बोला, भेटले त्याची बॅटिंग.
वर्षातून पहिल्यांदा बॅटिंगला आलेला वैभव भुवड आज बघूया काय करतो.
काय करतोय आपल्या संघासाठी. आणि
त्यांचेच टाकणारे बॉलर अण्णा
निलेश अण्णा तयार तिसऱ्या चेंडूसाठी.
ऍक्शन घेऊन त्यांनी आता बॉल
गोलंदाज आला आहे.
चौथा चेंडू आहे
आणि हा
चौथा चेंडू आणि हा
आणि सुंदर असा टोलावलेला चेंडू विशालच्या हातात जाऊन टिकत आहे आणि 2 रन सहजरित्या काढलेले आहेत.
2 रन धावून 2 रन काढलेले आहेत. हे बघा गो, हे फलंदाज आहेत.
वेल प्लेड,
पुन्हा वैभव बोर्ड स्ट्राईकवर. पुढे पाहूया
3 बॉल.
निलेश बुवाड यांचा पुढचा चेंडू. वैभव सामना करताना सुंदररित्या टोलावला चेंडू जात आहे. संजय बुवाड यांनी चांगल्या प्रकारे अडवलेला आहे. किपर अनिल बुवाड यांच्या हातामध्ये चेंडू सुपूर्द केलेला आहे आणि हा शेवटचा चेंडू स्वप्नील बुवाड स्ट्राईकवर.
शेवटचा बॉल, शेवटचा बॉल, शेवटचा बॉल.
इथे बोल ना,
चेंडू
इथे बोल ना, कॉमेंट्री का.
सुंदर असा टोलवलेला चेंडू विशालच्या वरतून 4 रनांसाठी जात आहे.
तो कसला पकडते, तो फक्त धावायच्या कामाचा आहे फक्त, तो धावायच्या कामाचा फक्त.
2 धावा पूर्ण केलेल्या आहेत, 3 धावा पूर्ण झालेल्या आहेत. अशा रीतीने संघाची धावसंख्या होत आहे. ऋषिकेश, आम्हाला स्कोअर कळवा.
11 11.
11.
तीनच ओव्हर आहे, जास्त नाही खेळायचं.
कॉमेंट्री का? कॉमेंट्री का?
दुसऱ्या गोलंदाजीसाठी येत आहेत संतोष भुवड, नायणे संघाचे माजी कर्णधार संतोष भुवड हे पुढची गोलंदाजी करतील.
स्ट्राईकवर गोलंदाज.
आणि चांगला चेंडू आणि सुनील पद्रत यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे तिथे क्षेत्ररक्षण केलेलं आहे.
पुन्हा वैभव भुवड,
पुन्हा वैभव भुवड सामना करतील आपले त्यांचे पप्पा संतोष भुवड.
मुलगा वर्सेस बेटा. आज
पाहूया बाप से बेटा सवाई की हवाई.
कधीतरी येतो असा क्षण कधीतरी येतो की मुलगा किंवा वडील त्याचे आमने सामने खेळतात.
चला दुसऱ्या चेंडूचा सामना करायचा वैभव भुवड. चांगल्या प्रकारे टोलवलेला आहे. नीले राजेश चव्हाण यांच्या ढिंगातून गेलेला आहे बॉल. 4 रनांसाठी नाही, परंतु संजय भुवड यांनी चांगल्या प्रकारे ते क्षेत्ररक्षण, चांगले एफर्ट म्हणता येईल आपल्याला
कॅमेरामन सागर चव्हाण
यांच्यासोबत ओव्हल मैदान.
मोये मोये.
पुन्हा एकदा स्ट्राईकवर वैभव भुवड आणि गोलंदाजी करतील संतोष भुवड.
बॅट्समनची लेस सुटलेली आहे धावता धावता. आता त्या लेस बांधण्याच्या नंतर आपण
हा माल मला समोर
इथे सामना चालू आहे नायणे अ वर्सेस नायणे ब. आणि सुंदरसा टोलवला चेंडू, क्षेत्ररक्षकाला काही समजला नाही चेंडू.
चौकार.
सुंदरसा झेल झाला असता परंतु हिट झालेला आहे संजय दादा आणि कॅच चांगलासा झेल सुटलेला आहे. अशा प्रकारे संघाची धावसंख्या होत आहे 18. 3 चेंडू 18 रन.
आणि दुसरी नाही आहे.
चौथ्या
आपली
वाईट चेंडू आहे आणि वाईटच्या स्वरूपात लेग बाईटच्या स्वरूपात एक धाव पूर्ण केलेली आहे. आणि पुन्हा स्वप्नील भुवड स्ट्राईकवर येताना ते पाहू शकता अनिल भुवड नायणे संघाचे माजी कर्णधार किपिंग करत आहेत. सुंदरसा टोलला चेंडू, विशाल याला झेलचा
रनिंग घ्यायची की नाही
चान्स होता परंतु तो घालवला आहे.
मस्करीमध्ये हरतील.
एकच रन काढलं.
एक धाव पूर्ण केलेली आहे. इकडे तुम्ही पाहू शकता नायणे संघाचे आजी कर्णधार विनोदजी भुवड इथे यांचं आगमन होत आहे.
21 रन.
अरे मॅच असते तर कधीच 10 विकेट पडले असते आपल्या. अजून विकेट नाही टाकलं.
वा वा वा, छान असा टोलवलेला चेंडू, एक एक धावा पूर्ण करत आहेत.
आता ते एखादा सिक्स मारलं
बघू हाय बॉल
स्वप्नील पुन्हा स्ट्राईकवर आणि चेंडू मला वाटतं शेवटचा असावा. स्वप्नील सामना करतोय चेंडूचा, पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. हा इथे टोलावला चेंडू. निलेश भुवड हे क्षेत्ररक्षण इथं करताना दिसत आहेत. निलेश भुवड आणि प्रमोद चोरगे यांची तर टक्कर झालेली आहे. आणि दुसरं षटक ही अशा रीतीने पूर्ण झालेलं आहे. धावसंख्या आहे 24.
24 झाले, 24 2 वर.
2 ओव्हरला 24.
अजून एक ओव्हर वाढव रे.
चांगली अशी धावसंख्या उभी केलेली आहे स्वप्नील आणि वैभव यांनी. पुढच्या गोलंदाज येत आहे सुनील पद्रत.
बाळा नांदगावकर.
अरे युट्यूबला टाकायचे आहे, काही पण काय बोलतो रे.
बाळा नांदगावकर.
सुजितजी पद्रत इथे कॉमेंट्री करताना,
वैभव, ए वैभव,
ते सुद्धा नेक्स्ट व्लॉगर आहेत, भावी व्लॉगर नायण्याचे.
नाही होणार, चालवत
वैभव,
गावच्या ग्रुपवर सतत ते गाजत असतात आपल्या चांगल्या पोस्टने.
मारतात ते.
आणि ते चांगला चेंडू सुनील पद्रत यांनी वैभवला बीट केलेला आहे.
पहिले हे मारलं
अनिल भुवड यांची सुद्धा इथे चांगली
मला आता 30 वर नाही जात.
किपिंग, माफ करा अर्धे शब्द इंग्लिश अर्धे मराठी येत आहेत. आणि चांगली ते गोलंदाजी पाहण्यात येत आहे.
Bowling bowling bowling.
सुनील पद्रत हे सुद्धा एकेकाळी गाजलेले गोलंदाज आहेत नायणे संघाचे.
ज्याने हरायलं आपण आता 26च झालं.
3 चेंडू झालेले आहेत.
Catch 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 वाला कुठं आहे? तो जो काय कुठं फिरताय बघ तो.
हो नाही, पहिलं तुडतुड तुडतुड करी फक्त.
ए धाव.
अरे सोड सोड.
2 धावा पूर्ण केलेल्या आहेत.
नाही विकेट सोडणार.
खेळणार आपल्या का
नाही बोलला, मग सांगणार आहे बोल.
सांगणार आहेत ते,
त्यांना आणले तुला काही झालंय का इथं? आपण खेळू नाही त्याच्यात ना
त्यांच्यातून खेळायला गेलं.
येऊया काय
कलकनवाल्यांनी तर नियम केला, आपले जे खेळते त्यांच्यातच खेळायचा.
ते पण नाही कोण
अरे आलो ते एकदा आला तो पण खेळून आला असतो तिकडे.
2 चेंडू, शेवटचा चेंडू असावा. बहुधा 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत 5व्या
बाकी आहेत.
बॉलवर.
28 ना 32 ला.
आणि मला वाटतं शेवटचा चेंडू असावा.
मग 28 येतो येतो खेळ.
सुनील पद्रत यांनी चांगल्या प्रकारे गोलंदाजी केलेली आहे. 2 ओव्हरमध्ये रणसंख्या होती, धावसंख्या होती 24, मात्र धावसंख्येला आळा घातलेला आहे. 2 धावा इथेही पूर्ण करताना
चल सोड सोड वैभव.
धाव तर धाव आता.
वैभव भुवड याला काही धावता येत नाहीये.
तिसऱ्या धावेसाठी तो नाही म्हणाला.
हे झाले झाले संपले. 32
आणि ते
33 ला विन आहे.
अशा प्रकारे 33ला विन दिलेला आहे नायणे अ गटाने. ब संघाला आव्हान दिलेलं आहे 33 धावांचं. चांगल्या प्रकारे धावसंख्या उभारलेली आहे 33, 34ला विन. पाहूया पुढे ब संघ काय करतोय.
अरे अनिल धावला अगोदर,
अरे बघा,
अनिल अगोदरच सोडतो तिथनं पीच. हा अनिल
माझा बॅटिंग पाहिजे, बॅटिंग पाहिजे त्याला.
बॉल टाकायच्या अगोदर.
आता नायणे ब संघ आलेला आहे फलंदाजीला आणि अनिल भुवड हे बघा हुकले आहेत, हुकले आहेत. आणि गोलंदाजी करायला विनोद भुवड आपल्या लेग स्पिन घेऊन आले आहेत. तर आला आणि हा वाईड आहे आणि हा बॉल गेला आहे. दीपेश भुवड यांची गच्चाल क्षेत्ररक्षण आणि आता दीपेश भुवड जात आहे चेंडू आणण्यासाठी. आणि इथे पाहतात
चार. ए, आता ते पाच ना बाबू, आता ते पाच. आवाज जिंकायचा वाढव तरी चालेल. हा, एक बॉल पाच.
पाठी येणार परत आता एकदा चेंडू घेऊन दीपेश. ओ
अनिलला नाही जमलं. किती वर्ष झाली. हो, गेला गेला गेला. इकडं कोण नाही. हे त्याला सांगून ठेव, वाढवू नका, पैशाचे आहे. तीनच ओव्हर टाकल्या. हा बस. ए सोड, काय बॉल सोड. कोण आला? एक रन, एक रन नंतर तुम्ही अडवलं मग. अरे वा,
कोण नाही, कोण नाही.
हे चार हाताचे 15-20 झाला असतील रे तो. ए ए असू दे, 15-20 झाले की नाही?
4 रन, एक वाईट, 5 रन, एक धावन, एक 4 रन.
अरे वा, बॉल चार गेला.
अरे ह्याला त्याचा मोबाईलच माहिती आहे.
चौकार.
ए, जा जा जा, चार चार चार. अरे वा, यांना तो मोबाईलच माहिती आहे.
तर आता गोलंदाजीसाठी स्वप्नील बोर्ड आलेले आहे. आपले सर्वोत्कृष्ट गोलंदाज आहेत सुशांत आणि ते सुशांत बोर्ड आहेत. गोलंदाजीसाठी स्वप्नील बोर्ड उतरलेले आहेत आणि फलंदाज अनिल बोर्ड.
हे तू साईडला बाला बाला साईडला बॉल इथं लागू नको.
हो, उत्कृष्ट गोलंदाजी चालू आहे स्वप्नील बोर्ड यांच्याकडून. पुन्हा एकदा गोलंदाज करत आहेत. हा षटकाराच्या, हो,
काय सोडतायत
उत्कृष्ट फलंदाजी अनिल बोर्ड यांच्याकडून.
संजय बरा मग गणन काय मग तू थोडं काय फरक पडत ना मग.
वाचलास तू, तू वाचलास.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट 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 आहे, वाईट आहे.
वाईड आहे.
आपण मग दोन रन देऊ रे मग.
वाईट वाईट.
संपूचा दिल्यान तो वाईट ना, आउट दिला नाही.
हे तुम्ही बाकीच्या बोलू नका रे कोणी.
हे वाईट हा.
साईड करा.
साईड लाव, साईड लाव रे.
सुनील दा, ओ सुनील दा, ह्याला ह्याला ह्याला.
तर अशा प्रकारे 20 रन झाले आहेत आणि तिथे वैभव बोर्ड यांच्याकडून गच्चाल क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा.
ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
धावून 4 रन काढले आहे. तर धाव संख्या झाली आहे 24. धाव संख्या 24 झाली आहे, 24. आणि जिंकण्यासाठी फक्त 8 रन पाहिजे.
बॉल आहे.
8 रन पाहिजे.
एक बॉल बाकी आहे.
हा, लास्ट ओव्हरला कमी व्हायला पाहिजे.
आणि हा चेंडू गेला आहे सीमे पार आणि झेलबाद झालेला आहे विशाल चव्हाण हे. आता
अरे सर
फलंदाजीसाठी उतरले आहे सुभाष भुवड आणि स्वप्नील भुवड हे दमून पुन्हा किपिंग करायला आले आहेत.
<laughs> पकड घेता ना.
आणि गोलंदाजीसाठी आले आहेत नवीन खेळाडू भरत गावडे.
रुपये तू साईड लाव, फिल्डिंगला मग तिथे साईड लाव. तू साईडला ना. नाही मग तू साईड लाव, त्यांना परत अडथळा नको यायला तिथे. वाईट.
हो, ऑसम.
ऑफ साईडच टाकीलं, मार ऑफ साईडला.
हे लेगलाच फिरा बघतात. किती रन पाहिजेत? 8 रन पाहिजेत ना?
चौकार चौकार गेला आहे.
मस्त मस्त.
4 बॉल 4 ची गरज आहे.
4 बॉल 4.
धाव संख्या 29. 4 चेंडू मध्ये 4 धावा.
पुन्हा एकदा गोलंदाजी आणि हा वाईट कटर आहे आणि चेंडू गेला आहे मागे, सीमा पार, सीमा पार गेला आहे आणि मागे कोणीच खेळाडू नाही आहे. आणि अशा प्रकारे नायणे बस संघ विजेता झालेला आहे. नायणे बस संघाचा विजय झालेला आहे. युवा पिढी हरलेली आहे आणि हे आपले स्कोरर आहेत ऋषिकेश सावरे, त्यांचाही कौतुक करण्यात येत आहे की त्याने एकदम चांगल्या प्रकारे काम केले आहे. त्यांचा चोख पार.
खुर्ची राहू दे का?